मी मालक बोलतो या व्हिडिओच्या माध्यमातून चिखली तालुका, जिल्हा बुलढाणा, राजेंद्र लहाने. आज या चिखली शहरामध्ये आमचे राजूभाऊ इंगळे या ठिकाणी आलेले आहेत आणि या माध्यमातून आपण त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेणार आहोत. विषय म्हणजे असा आहे की हा जिल्हा, बुलढाणा जिल्हा म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचा जन्म झाला सिंदखेड राजा या या ठिकाणी, या तालुक्या ठिकाणी आणि त्या अनुषंगाने आपण बुलढाणा जिल्ह्याचं नावाबद्दल मातृतीर्थ असं हे नाव नामकरण बदलण्याचं काम त्यांनी जे हाती घेतलेलं आहे आणि जो पवित्रा त्यांनी हाती घेतलेला आहे, त्या माध्यमातून आपण त्यांच्याकडून काही जाणून घेणार आहोत की ही संकल्पना तुमच्या मनामध्ये कशी आली आणि का आली आणि याचं आपण हे नाव बदलल्यानंतर काय होणार आहे आणि ह्या नावा बदलल्यानंतर किंवा नावामध्ये बदल झाल्यानंतर आपल्या जिल्ह्याचं परिवर्तन काय होऊ शकतं, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आपलं पहिलं नाव सांगा, काय आहे तर?
मी पुरुषोत्तम उर्फ राजू दत्तात्रय इंगळे. क्षत्रिय मराठा फाउंडेशनमध्ये काम करतो. क्षत्रिय मराठा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विजयदादा मोहिते आहेत.
बर बरं विजयदादा मोहिते पाटील हे कुठं राहतात?
हे कर्जतला राहतात. हे सर सेनापती हंबीरराव मोहिते यांचे 13वे वंशज आहेत.
बर बर
त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हा कार्यक्रम चालू केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मुद्दा उचललेला आहे की जिल्ह्याचे नाव मातृतीर्थ बुलढाणा व्हावे.
बर बर
कारण राजमाता जिजाऊ ही आपल्या बुलढाणा जिल्ह्यातली आहे.
हम्म, हम्म.
पण भरपूर लोकांना माहीतच नाही, बुलढाणा बुलढाणा सुद्धा माहीत नाही फक्त.
बर बर ही संकल्पना आपल्या मनामध्ये कशी आली?
ही संकल्पना अशी आली की आपण आपलं श्री कोणाच्याही नावामागे श्री, श्रीमती, सौ असं लावतो.
हम्म, हम्म.
अहो, या जिजाऊचा जन्म जिल्ह्यातला आहे आपल्या. हं?
हम्म, हम्म.
आणि तिचं नाव कुठेच नाही जिल्ह्यात.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
एकच दिवस येते फक्त, सगळा लोंढा 12 जानेवारी, नंतर जिजाऊला विसरून जातात. हे दररोज कोणाच्या तरी दररोज
नाही, अगदी बरोबर आहे तुमचं जे मत आहे, तुमचं जे मत आहे ते बरोबर आहे. कारण काय होतंय माहितीये का की ज्या मातेनं एक सिंदखेड राजे या ठिकाणी जन्म घेऊन आणि एक स्वराज्याचे जनक या ठिकाणी मातेच्या जन्मास आलेले पुत्र छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य निर्माण केलं. बरोबर आहे नक्कीच. कारण ह्या जिल्ह्याचं नाव त्या ठिकाणी अगोदर जसं आपण म्हणतो राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबाचा जिल्हा म्हणून ओळखला जाणारा बुलढाणा जिल्हा, हे नाव खूप लंब होतंय आणि राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबाचं जे नाव देणं हे काही योग्य नाही, पण मातृतीर्थ हे नाव देणं हे अगदी योग्य आहे. पण हे योग्य जी संकल्पना तुमच्या मनामध्ये कशी आली किंवा तुम्हाला नेमकं काय वाटलं की बाबा हेच नाव का द्यावं, दुसरं का नाही? त्याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे की बाबा
आता मला भरपूर जणांनी प्रश्न केले, कोणी म्हणते जिजाऊ नगर, हा? कोणी म्हणते आऊसाहेब नाव ठेवा. पण मातृतीर्थ हा शब्द म्हणजे एक कसा धार्मिक शब्द आहे.
बरोबर.
आणि सगळ्याची माता आहे ना ती.
बरोबर.
हं? 18 पगड जातीची माता एकच आहे ती.
बरोबर.
18 पगड.
मातृतीर्थ म्हणजे म्हणायचा उद्देश असा आहे तुमचा की ज्या ठिकाणी मातृतीर्थ असं जे नाव ठेवण्यात आहे की तिथं राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबाचा जन्म झाला, ती जन्मभूमी आणि ते जन्मस्थळ म्हणजे त्या नावाने त्या ठिकाणी ओळखलं गेलं पाहिजे.
जन्मभूमी मग ते
आणि त्या विशेषतः हे नाव बदलण्याचं किंवा हे करण्याचं काम, हे जे पवित्र तुम्ही हाती घेतला, ही तुमची महाराष्ट्रभर किती लोकांची टीम आहे?
आमची महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात संघटना आहे क्षत्रिय मराठा फाउंडेशन नावानं. फक्त आमची संघटना ही अशी नावाजलेली नाही, कारण आम्ही जे कार्य करतो हे समाजाला पुढे नेण्याचं काम करतो.
बरं, याचा याचा काय पत्र याचं काय पत्र वगैरे तुम्ही दिलं का?
आम्ही रोडवर उतरत नाही, दंगल करत नाही. बस पडत नाही.
मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं का कधी याच्या?
नाही, आम्ही आता जिल्ह्यातून सुरुवात केली, तालुक्या तालुक्यातून.
बरं, किती तालुक्यात आपण आतापर्यंत निवेदन दिले की बाबा?
आतापर्यंत आम्ही 3 तालुक्यामध्ये निवेदन दिले.
बरं बरं, काय याचा लोकांचा काय पाठिंबा वगैरे काही लोकांचा भेटते का?
पाठिंबा येऊ राहिला, मला कॉल येऊ राहिले.
प्रतिसाद आहे का लोकांचा?
प्रतिसाद आहे आणि आम्ही एक जाहीर आवाहन करतो की 8, 9 2 दिवस संघटनेच्या मार्फत आहे, पण संघटनेचं म्हटलं नाही तरी चालते, सर्व समाजाचा 18 पगड जातीचं शिबिर आहे आणि त्या शिबिरमध्ये सर्वांनी आवर्जून हजर व्हावे आणि 10ला आपण सिंदखेड राजा ते बुलढाणा ही रॅली काढणार आहे आणि कलेक्टरांना निवेदन देणार आहे.
सर, आता हे जे बोलले हे जे बरं, हे जे ते सर बोलले आता, सर आपल्या याच्यावर काय आहे प्रतिक्रिया, काय समजा हे काय? हं? तर अशा ठिकाणी आपण आता या ठिकाणी आलो आणि चिखली तालुक्यामध्ये सुद्धा तहसील कार्यालयाला आपण या ठिकाणी निवेदन दिलंय आणि मातृतीर्थ हे नावामध्ये बदल झाला पाहिजे आणि आवश्यकच ही काळाची गरज आहे. कारण ज्या माऊलीने एक स्वराज्यासाठी एक जनक, एक सुवर्ण छत्रपती शिवाजी महाराजांसारखा महामानव, आपण महामानव म्हणलं तरी काही वाईट नाही, कारण महामानवाला ज्या ठिकाणी लोकांना एक स्वराज्य निर्माण करून दिलं छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि स्वराज्य तयार केलं आणि ह्या स्वराज्यामध्ये छत्रपतीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना ज्या आवश्यक गोष्टी लागायच्या त्या मुबलकमध्ये भेटत होत्या आणि कोणताही शेतकरी कर्जबाजारी होत नव्हता आणि सगळं जनतेचा राजा म्हणून ओळखला जात होता. का म्हणून जनतेचा राजा म्हणून ओळखला जात होता? कारण तो जनतेची जोपासना करत होता आणि त्या जनतेच्या जोपासनेमधून एक स्वराज्य निर्माण झालं आणि स्वराज्यातून एक सुवर्ण महाराष्ट्र निर्माण झाला आणि या महाराष्ट्राला खूप काही इतिहास आहे. इथं खूप मोठे महापुरुष होऊन गेले. आपण पाहतोय की त्याच्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई असतील, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, इतर काही अशोक सम्राटापासून हा देश, हा भारत देश ओळखला जातो आणि खूप काही या देशामध्ये घडामोडी झाल्या, खूप काही भयानक युद्ध झाले आणि त्या पार्श्वभूमीला किंवा त्याला अनुसरून आपण या ठिकाणी आज या ठिकाणी आपल्यासोबत हे जे संघटनेचे माध्यमातून जे कार्यकर्ते होते यांनी जो पवित्र हाती घेतला यांच्या कार्याला यश येवो अशी मी हे करतो आणि महाराष्ट्रातून आपल्या महाराष्ट्राचं नाव लौकिक हो आणि राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबाचं नाव अजेंडा आमरण राहो अशी या ठिकाणी हे करतो. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.